मंडळी, तर सर्वांना शुभ सकाळ आणि आजचा दिवस सगळ्यांना छान जावो. आणि आज आहे एकादस, तर चला बाकीची कामं करायची आपल्याला सगळी. तुम्ही गावात नाही गेला आज? हा
जायचं गावात.
गावात सामान आणायला पिशवी घेऊन जावं म्हणते त्या आत्या. झालं आता जेवण आणि बाल्या निघाला शाळेत. आणि इथं लागली ती शेरडं वरडायला उगाच उगाच. चला जनावर पाणी लावून घेते मी आता, जायचंय माळावर पटकन. पाठीमागनं येते आहो गुरु पाणी धावून आणि कपडे भिजत घालून येते. तर निघाले त्या दोघी पुढं आणि इथं मी गुरं पाणी धावून जाते. कपडे भिजत घालायचे ते अजून मला. परत आल्यावर धुवायची. बाल्या गेल्या शाळेत, ह्याने गेल्या तर गावात. आणि चला सकाळ सकाळ लवकर जाऊन यायचे. तरी सकाळ सकाळ म्हणलं तरी दहा वाजत आले ते. झालं दोन तीन पाती राहिले ते. परत आल्यावर फवारायचे आपल्याला अजून एकदा डाळिंब.
तर मंडळी आपण आलोय रानात, तिथं ऊस लावायचा आपल्या ती सरी काढायला. आणि सरी काढायला चालू ही बारकी. यात आपण जनावरांनी वैरण बी केलेली आहे, म्हणजे मक्का. आणि एक सोड एक सरी आड सरी करून ऊस लावायचा, म्हणजे चार फूट साडेचार फूट अंतर पडते, साडेचार पावणे पाच फूट अंतर पडते आपल्याला ही. तर मग आपली पाच फुटावर लागण, म्हणजे साडेचार पाच फुटावर लागण बी होती आणि वैरण बी होती. कारण अशी सरी काढली असती मोठी चार मोठ्या ट्रॅक्टरनं तर आपल्याला मधल्या सरीला किंवा बदाडाला ड्रीप हातरावली असती, दंडाने भिजवायची सोय केली. ड्रीप नाही आपल्याला याला शिल्लक. खरबुजाला हातरलेले आणि खरबूज झाले की ते बागेतनं काढून आणायची, मग ह्याला हातरायची, त्यावर आपल्याला ही वैरण बी होती. या अशा पद्धतीने आपण सरी काढायला चालू घेतलेली आहे.
अशा तऱ्हेने तरी सरी काढायला चालू आहे आपली. सरी अर्धी काढायची झालेली मी माळावर तोवरच.
बांधले ती सावलीला आता. आणि गुरं सावलीला बांधून झाली ती आणि इथं कपडे घातलेत. कपडे इथं बघा मांजर कसं पोरांचं खरकट राहिलेलं खाते. आणि आपण घातले तिथं कपडे भिजायला. आणि कपडे भिजते ती माळावर नाही तोपर्यंत. शर्ट पण सगळे बसले ते निवांत आपलं खाऊन पिऊन जगले ते. चला आता आपण जाऊया माळावर. पाण्याची कॅटली घेते पाणी प्यायला. कुठं?
हाय म्हणलं मग जावा म्हणलं.
होय हां झाले एका तुकडे दो दोन पाती राहिले ते.
लवची तोडताय का? झाली का? होय
आणि पायाचं झालं का बरं?
झाले.
झालं का?
उगाच तुकडं काढलं.
होय
कितवर आलते हो, कितवर वन आहे.
बर बर.
बोल देऊन काढलं की इंजेक्शन बोल देऊन साडेचारशे होय.
होय जेवण केले का? झालं जेवण?
खरं वांग केलं मिठात पोट.
बर बर. चला मावशी भेटल्या होत्या जात.
गोंडत चालले तर हे गोंड
हा गोंड चालले ते. काय केलास? चला चला.
लवकर गेले ते.
हा गोरं पाणी दावायची होती वा मला. चला.
हेच घेऊ आधी खालच्या अर्ध्या.
आणि इथं चालू आहे. आल्या आल्याच पाणी प्यायला लागला की.
मग परत पलीकडच्या धरू.
बरोबर आहे. पाणी पाणी पिऊन भिडलं म्हणजे परत पात लागल्यावर पाणी प्यायचं. तर इथं लागली टिटवी वरडायला.
त्या अंड्याला कोणी तर काय केलं काय?
हम्म.
अंड्याला हात लावल्यावर घरटी नसते ती त्यांची,
बघू मला द्यावा एक ग्लास.
इथं कुठं तरी असेल तेव्हा तर आपण आलोय मग.
रानातच असते ते अंडी
त्या झाडाखाली आहे वाटतं.
हा, वरडायला लागले.
त्यांची घरटी नसते ती का नाही टिटव्यांची?
हम्म, खाली असतं, खाली खोप असतं.
बैलच असते ते खाली.
हम्म, बैला खोप असतं. आता काय भानगड आहे?
का
हात तर लावला नाही त्याला, चिखलाचा कडल धरलं इकडे, हात लागत नाही. गेलं काय टोपलाचा असं.
गेला असं खाली ठेवलं.
हा, असं टोपाला राहिलेलं आहे. तर मला हात लागला नाही, मी औषध लावलं, मग कडल धरलं इकडे.
आता आमची. आणि इकडं दुसऱ्या पातीला त्याने सुरुवात केली. आता एकच पात राहिली. एक पात राहून एक लाईन राहते, ती घ्यायची पटपट. आता वाजले ते अकरा.
आणि इकडं बघा खरबूज आपलं मल्चिंग पेपरच्या वर दिसायला लागले चांगलं आहे का. चला आता नव्हते खोडं लागले ते. आणि आम्ही आलो आता पाणी प्यायला. चला पाणी पिऊन घेऊ आणि मग एक पात राहिली त्या पातीला सुरुवात करूया. एवढं पात झाले म्हणजे झाले सगळे डाळिंबाची नव्हती खोडून झाली आपली. आणि एक लाईन राहिली होती तर त्यातली अर्धी नेली आत्याने, आता राहिलेली आम्ही घेतो आणि तेवढी घेऊन घरी जायचं आता आपल्याला. ऊन पण लागायला लागले आता, साडेबारा वाजले ते. नव्हती ने निघली की अहो, भरपूर नव्हती निघली इकडं. झाली सगळे तिन्ही तुकड्याची इथं. आणि आता आम्ही निघालोय घरी. गवत घेता का ते शर्टाला जा जाता तर कुठं तर कुठं तर ठोंब आहे दुधानीचा, त्याला हे इळा आणला नाही किंवा हाताला घुसतंय. बरं निघलं तर घेऊ, तेवढंच मोठभर होईन टाकायला.
मग काय गेल्यावर वरड ते टाकलं तर.
शेळ्यांना गवत घेता काय आता?
होय, थोडस घ्यावं म्हणलं त्यांनी आपल्याकडे बघण्यापेक्षा सांगायचं आणलंय थोडं खावा.
टाकायला टाकायला गेलं गेलं ओरडते तेव्हा माणसं गेले गेले की ओरडते ती.
हम्म आशा लागते ग, काहीतरी गवते काय की म्हणून आणलंय ह्यांनी काहीतरी.
हम्म. हम्म.
तिथलं आळं तेवढं काढू की फोडून आणि घेऊन जा ओली ओली.
हम्म.
चल
चला
वरबाडून सरबाडून चौकशी येईन कसं कसं खातेल तसं खातेल.
मी पण गवत काढू लागितलं आत्याला जात जाता. झाले त्या दोन तीन मोठी, तर गवत घेऊन जाते आता घरी. गवत गोळा केले आता. चला
टाका फोडून ओली ओली ओली. ह्याच्यावर बांधायचं शिंदे गोळा करण्यापेक्षा ह्याच्यावर आणखी बांधा शिंदे.
बोरकंड आहे ती बघ.
वाली जाते नाही आणायला. गेट खोला आता. मीच आणलंय, सकाळी आणलं होतं कपडे धुवायला. ती एकच मूठ फेकली तर सगळीजण गोळा झाली. ती वर अडका.
जाऊ तिकडे सावलीला पळा. <laughs>
ऊन पडतंय व एवढं येत नाही रस्त्यावर नाही तोपर्यंत ऊन लागतंय त्याला बाल्याला.
बाय आज लय उशीर आली. पिल्लू माझं लय उशीर आलं ग. य य य य टाइम बदलला ग लेकराला बाई.
पाठी आणली नाही तुला बघा उल्लू बनवला पप्पांनी.
तर आले ते गावात ना आता. सक
बाल्या खावान लाय
पाठी आणली पाठी.
लय लय आणलाय लय.
उचलतंय का बाल्याला खाव?
येतंय उचलाल.
येतंय का उचलायला?
आपल्याला पिशवी अमोल काकाचे नाही बाल्या, आपली पिशवी नाही अमोल काकाचे.
बाजार संपला होता, बाजार आणलाय महाशिवरात्रीचा.
मला मला सोडून या.
अमोल काकाची पिशवी आहे ती. <laughs>
आता मी उचलला
बाल्या कुठे घेऊन चालला रे खाव घरात?
घरात
अर्धा की काय आणले बाले?
फुटते पुढे इथं ठेव. आय पशी दे,
सब कुछ
सब कुछ.
आय पशी दे, पुढे फुटतेल्या.
अयो बहुत कुछ लाया है रे बाबा. म्हणताय तुम्ही आलो आता तर घरी आलाय, अजून तो का तिकडे आत्याचा हात पाय धुवायला चाललाय.
काय काम केलं का कटाळा याला? चार चार दोऱ्या खुलल्या, चार चार झाड दोऱ्या म्हणतोय.
हा चार चार झाड.
काय रे बाल्या, किती काम केलं यांनी?
आलू ये
ती पण आताच आलाय, ती पण आताच आलाय माहितीये.
बाल्या खावान घ्या आपल्या खायला
काय आहे?
लाडू लाडू
लाडू
आण जा.
कसेच लाडू आणले ते?
केळं नाही का वाटू लाडू आण.
राजगिऱ्याचे लाडू आणले ते आम्हाला देता का नाही का?
नाही बाबा, बाल्या तर माझं एकटं. तू रात्री सकाळी शाबू दिला नाही ना?
हा
शाबू दिला ना तुला? इकडे शाबू दिला तुला इम्मीनं, मग आता आपण दिला लाडू.
नाही नाही
हा
मी घरात जाईन आता घेऊन, घरात कुलूप लावून बसन आतनं.
आत ना
हा मग कस काय?
काय करेल?
कडी लावून घेईन आतनं.
कुठलं?
पिशवी घरात नेऊन कडी लावून घेणार, मग तुम्हाला दोघाला नाहीच.
जर
कधी लावून घेईल?
हा.
मी तर एका बुकीतच मोठं दगड दगड आणून फेकीन तर दरवाजा लगेच फुटतंय आणि मी तांदूळ
हा, अंदर येणार. मी कडी नाही उघडलं कसं येणार अंदर?
आणि तर एक मोठा दगड आणला आणि दरवाजा तिथे फेकला तर लगेच दरवाजा फुटतंय आणि मी दाला अंदर.
हा. पप्पाने तर लय काय काय आणलंय खायला.
तुला नाही, मला.
हा
अं, मला मला विचार पप्पाला.
बाल्या आणता की लाडू आपल्या खायला?
हा, केलं खा मग आणतो.
नुसतं लाडूच येते काय?
केलं खा पहिलं.
खावा केळे. ला- केळे पण खाताय, सगळंच खाताय.
आणता की लाडू?
एक आणू का दोन?
इकडे चालू घरातलं आवरायला.
लाडू बाले
दोघच हे असं नसतं बाबा.
मग पुन्हा आणले खायला? पुन्हा आणले?
आपल्या दोघांना.
हा
आम्हाला या थोडं सुद्धा.
अजिबात नाही.
भिजत घालताय का लगेच? आज एकादशीचा शाबू सकाळी भगर केलती आणि आता आणलाय बाजार. महाशिवरात्रीचा पण आणलाय ना, आता पण आणलाय एकादशीचा. आज पाणी होतो बाल्या धुक मग आता कपडे मी.
हा.
हां, मग मला पप्पाला द्यायचा, पप्पाला लय भूक लागली.
अयो.
तर आता कपडे भांडे करून घेतो, म्हणजे परत जेवण करायला. असं द्या, काय केलं खायला बाल्या? काय केलं? अयो पापड्या, उपासाचे पापड्या तळल्या त्या शाबूच्या आणि खायला चाललं. खायला तर या म्हणावं का तुमचा उपास आहे म्हणून? आमचं नाही असलं तर आम्हाला दे की.
नाही.
क्या
हा खायची की भले.
तसं चक्र घालून
भुका लागल्या त्यांना लय. होय, आता काय करायला जायचंय हो? नव्हते खोडून झाले आता.
खाऊ बोलावला मग सांगतो.
बर खावा. आले तर मग असे म्हणलं बसू नका बायानो, काम करत राहा सारखी.
सकाळी म्हणला होता का आता?
आता म्हणला मला, मी म्हणलं झोपते मी बाले, आता काम करून आलोय. तर झोपू नको म्हणला, काम करा म्हणला, काम.
होय
आणि उघड लागली आणि उघड झोपली आणि उघड झोपली.
काय
नाही. इथं आम्ही सगळे आता जेवायला बसलोय आणि शाबू आणलाय गरम गरम.
फडशी फडशी.
आहे ते ताट लय
ह्याच्यात दे मला.
पापड्या वाढल्या त्या.
द्यायला. तिकडे बसा, ताट्याकडे बसा.
त्या आमची काय एकादस नाही
देते अर्जुन.
लय.
मी देऊ का?
म्हणता येईल.
बाल्याला दे आधी, ठेव गं, पल्लीला दे.
बाल्याच्या एखादं आहे.
होय होय, आमची एकादस नाही तरी आम्हाला दिलाय शाबू आत्याने.
ए, धर तुला, धर मग, खा. धर अजून अजून धर.
आता काय काय काम करायची?
फवारून घे, फवारून घे.
टमाटा सरी तोडायची,
हा
पण टमाटा फवारायचा आहे, पण डाळिंब फवारायची, पण औषध सोडायची
हा हा
औषध का सोडा संध्याकाळी बारा पुढं.
सगळ्या रातचे
एवढ्याला दोन वाजता, दोन
रात्र पाळी करायची.
दोनच असतो, दोन पण चालतो.
दोनच सांगतो,
दोनच दोनच सांगते ते हो.
आणि पुन्हा डाळिंब फवारायचं सगळं
सकाळी.
आता नाही फवारायचं आज, आता नाही फवारायचं.
ते उद्या सकाळचं आहे.
आता नाही, आता
फवारायचं. मधमाशीचं फवारायचं होतं उन्हाचं, पण आता मारू आज म्हणजे उद्या तरी येईल
आज काय मारायचं आहे?
काय करा आता, सरी तोडणं होत नाही.
मधमाशीचं.
आताच
आता उन्हाचं काय करायचं नाही, तास तोडू तोडू सरी थोडं दंड ओढून, म्हणजे कोणी फुटलं इटलं तिकडे जात नाही.
ऊस कुठला घेतलाय?
ते हे करा.
हा?
काय
ऊस
ऊस आणायचं, ऊस ना लाव भिजवायला ना तसे मका आणि खालचा कबाडा तिला आणायला जायला जाऊन ट्रॅक्टर मध्ये एक खेप नाही आणायला गेली की देते जाणार नाही.
कुठला घेतलाय? कुठला घेतलाय? कुठलं
कुठला खबर
खाल्ला गड.
संजय कबाड
जाळ्याला ऊस.
गाड्या नाही गे
आज दुपारपासूनची कामं सांगितली ती, आता काय काय करायची. आता टाकते गुरांना वैरण, मग बघूया काय करायचं आधी. चला वैरण टाकून घेऊ. तर इथं टाकली सरदाऱ्याला वैरण, सगळ्याला वैरण टाकून झाली. तर एक जणांनी ताईंची कमेंट आली ती की सरदाऱ्याला दावा. बघा सरदाऱ्या आणि सरदाऱ्याची आई. सरदारे इथं आल्यापासून आपला चांगला झालाय. तरी जरा आता इकडं वैरण हिरवी कमी आहे, वाळीच वैरण आहे जरा, त्याच्यामुळं. काय झालं खोऱ्याला?
ओढून बघू.
होय लो झालता होय, मग त्याला पट्टी बस
लय जातं जाकराला काय
काय झालं चावले की हिथं असे लावाय पाहिजे मग.
जाकलं पाकरी हागले जाकलं इथं ना.
हा ते कर थोडं लई दिला.
शिकला म्हणून आम्हाला पण.
होय, सगळं काम शिकलेलं बरं असतं. कारण मी खोऱ्यानी वडले, दाताने साऱ्या वडल्या, ते परत खातीच कटलाय. मामाला विचार आहे वर्षा, मामाला विचार आहे तरी किती बैलगाड्या खातीच कटला, खोटं बोलत नाही. किती विचार
मग आता येत आहे सर तोडायला.
विचार विचार
तर निघालो आता आम्ही.
विचार आहे का ग?
चला आता आम्ही निघालोय खाली आता सरी वाढायला. काय कर, सरी वाढायला का तोडायला?
तोडायला.
तोडायला. चला.
हा बघ कसला आलेला.
लय आले पण तोर पडलाय.
हो का?
होय आहो, लय आले ते आंबा.
आपल्याला आंबे आंबे चटणी करून खायची.
बरं. अजून
आंब्याखाली बसून आंबे चटणी खायची.
खायचे?
हा.
बरं खाऊ की. गहू वाळला सगळा, पण कुठं धनुरा लय आले मध्ये तांब दोक. महाशिवरात्रीच्या आधी येतोय काय?
नाही रे, महाशिवरात्र उद्याचा दिवस आहे मध्ये काय शिमगेचे म्हण, शिमगेच्या.
उद्याच आहे मग आठ दिवस आहे शिमग्याच्या वय.
हा आता महाशिवरात्री पुन्हा आमुष्या, आमुष्या झाल्यावर पा शिमगासन तवा गहू येतो मग.
गहू काढायला
महाशिवरात्री येत असते लगेच उद्या.
मला वाटलंच
तुला कॅलेंडर बी कळत नाही.
कॅलेंडर कळतं, पण म्हणते ते शिवरात्रीच्या आधी येतंय, शिवरात्रीच्या पारण्याच्या आधी म्हणून. मग ह्या वर्षी उठे आंब्याला लय आंबा नाही का?
हा आंब्याला लांब राहिलं वा बघ आत जवळ तिकडून गेलं.
हो
अरे टमाटा कवा फाउंडेशन होते काय माहिती, कवा फाउंडेशन व्हायचं ह्याचं काय पाण्याला मरायला लागले.
करायचं आता काय करता, एक एक तर होते की
भिजले का रे?
बेस.
केले ते उन्हानं.
पण जरा सुकल्यावानी वाटतंय टमाटा. ऊन ऊन भरपूर पडतंय ना त्याच्यामुळं फुलं कळी पण लागली, टमाटा लागली ती
टमाटर राहिले ते बघ की झुमक झुमक
झुमक झुमक येतं, पण गोलच दिसतंय टमाटा. कसं काय
शाहू गोलच आहे का? वराठीच गोल गोल आहे ह्याची, वराठीच गोल आहे का?
हरेटी ते देशी टमाटा, देशी टमाटा असल्याने देशीच आहे का?
सफरचंद सफरचंद देशी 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 जाई मग.
हा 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 करा सुरुवात पहिल्यांदा, शिकवा आम्हाला हो. हे अशी सरी तोडायची. धुरळा तर लय उडतंय हा. असं कडपर्यंत न्यायचं का हो?
हम्म हो या काय तीन तीन साऱ्या जोडायचे इकडे.
हा मग असं का केलं तुम्ही? ही तीन तीन
हम्म
दोन्हीकडं पण का?
हम्म
इकडं पण तिकडं पण खाली
हम्म खाली असं करायचं असतं वर केल्याचं.
दंड पडायचं नाही का मध्ये?
हम्म पाला ही बघ.
नाही पडायचं दंड मध्ये. वाढलं कशा कशा वाढलं?
ते लिंबापाशी का?
हम्म
पहिले पण तिथंच केलं ना मध्यभागी.
हम्म
चला आता वडून घेतो आम्ही पण.
नाही मग वाव माझ त्या व्हिडिओ बनले तुमच्या.
<laughs> आणि सऱ्या पण तोडून घेतल्या, तीन तीन सऱ्याचे ह्याच्यावर दार द्यायचे.
दोन दोन का तीन तीन नाही, तीन तीन काकरे, दोन दोन सऱ्या.
तीन तीन
काकरे आणि दोन दोन सऱ्या तिथे दोन बटाट्याची होत नाही.
होय. आतले दोन आतले दोन ब बदाड का?
हां.
आणि बघा इकडे चालू आहे वडायला. आम्ही थकलोय, बसलोय आता. हे वडत्यात ते.
उड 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 उड.
आम्ही आलो आता हिरीपाशी पाणी प्यायला.
हो.
हिरीतले पाणी नाही आता.
कोरडी फटफटी पाणी नाही.
कोरडी फटफटीत ठिपका सुद्धा हाय की आहो, तेवढंच प्या.
फटफटी टिपकत पाणी नाही, टिपकत नाही.
मला पण पिऊ दे, थांब आली. खरंच की आहो,
आपला वाले का हो?
हाय की आहो थोडंसं प्या पाणी, प्या पाणी. सांड नका वाया जाऊन दे ना पाणी प्यायला.
थोडं पाणी नाही बघले.
पोट भरून. तर काय काय म्हणला तुम्ही आता? बस करायचं काय मग आता एवढं?
उद्या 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 कुठं काय जायचं कामाला?
बरोबर, रोज थोडं थोडं टेकून काम घालायचं का नाही?
हां.
फवारायला जायचं आता, पाच वाजून गेले ते वाटतं. चला तर मग
एवढं काढू की पाऊ पाणी आलं की ओलं होईल अजून. काय राहू दे, कोण त्याला.
निघालोय आता टमाट्याकडे.
बॅलरमध्ये पाणी भरून ठेवलं इथं, औषध कालवायचं आणि टमाटा फवारायला लागायचा. आणि इकडं बघा खाली पाणी लागलेलं रानाला चांगली पिकं आली ती. इकडं गहू, इकडं मका चांगली आली. इथं केली टमाटा फवारायला सुरुवात आणि ह्याच त्या कडेला टमाटा फवारायला चालू आहे, फास्टमध्ये चालू आहे.
थ्री दिवस.
थ्री दिवस बर
हाँ. आज मजाक करेंगे, मजाक करेंगे.
मजा. तर आता आलो आम्ही डाळिंबीत फवारायला. चला डाळिंब फवारून घेऊ. एस टी पी चालू करायला गेले ते तिकडं खालच्या तुकड्यापासून सुरुवात करायची. आणि इकडं हळूहळू दिवस मावळायला लागलाय. आणि माझं फवारायचं पण झालंय आणि त्यांनी गेलं तिकडं खरबूज फवारायला. आता झालंय घरी निघायची. चला बघा लय अंधार झालाय आम्हाला फवारून येऊन. आणि आता घरी चाललोय आम्ही. आम्हाला फवारायला दिलं आणि गेलो तिकडं.
पोरं झालं का तुमचं?
होय झाली की.
दोघांनी पोरं सगळं बाग.
हां दोघींनीच फवारलं सगळी बाग अख्खी. तुम्ही काय गुरं बांधता काय?
आता काय नाही आता मी लवकर येतो.
उशीर झाला, डबल फवारलं हो.
काय?
एकाडे एक घेतलं होतं आधी आणि परत मग म्हणलं औषध लय राहिले शिल्लक, मग परत फवारा म्हणलं, मग परत फवारायला लागलो. हम्म. झालं पण.